श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे प्रवचन आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट आजच्या प्रवचनाचा विषय धर्म म्हणजे नीती आणि अध्यात्म याचा संयोग द्वैत आणि अद्वैत ही काय भानगड आहे भगवंतापासूनच सर्व झाले एकापासून दोन झाले आपण मूळ स्वरूपापासून बाजूला झालो म्हणून द्वैत आले मायमध्ये सापडले नाही म्हणजे अद्वैतात राहता येईल माया कल्पनेचीच झाली अद्वैतात जे राहिले त्याच्या नादी आपण राहावे भगवंताचे होण्याकरिता ज्याने मी वेगळा झालो ते सोडावे ज्याच्यापासून माया निर्माण झाली त्यालाच शरण जावे माया तरी भगवंतामुळेच झाली जो भगवंताचा होतो त्याला माया नाही बाधत मायेचा जोर संकल्प विकल्पात आहे अखंड स्मरणात राहावी म्हणजे नाही माया बादत, भगवंताचे नाम हे स्थिर आहे पण रूप मात्र सारखे बदलते प्रत्यक्ष साकार रूप हेच काही रूप नव्हे जे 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 आपल्या कल्पनेमध्ये येऊ शकेल ते ते सर्व रूपच होय भगवंताच्या नामात मोबदल्याची अपेक्षा नाही म्हणून ते म्हणून ते पूर्ण आहे समाधान हा पूर्णत्वाचा स्वभाव आहे म्हणूनच जे पूर्ण नाही ते असमाधान भगवंताकडून येणारी शांती हेच समाधान होय आणि हेच पूर्णपणे आहे जे शा जे शास्त्र समाधान देते तेच शास्त्र खरे होय आणि ज्याने शांती आणि समाधानाचा लाभ होतो तोच खरा धर्म होय धर्म म्हणजे नीती आणि अध्यात्म याचा संयू, हिताकडे न पाहता आपल्या हिताकडे पाहतो तो स्वार्थीच होय सुख व्हावे ही मनुष्याला इच्छा असल्यामुळे अस्वस्थपणा येतो या अस्वस्थपणेमध या अस्वस्थपणेमधून मधून तळमळ निर्माण होते या तळमळीमुळे जगाच्या सर्व सुधारणा बाहेर पडतात पण या सुधारणा जितक्या जास्त होतात तितक्या मनुष्याला दुःख जास्तच होते जी विद्या केवळ नोकरीने साधत नाही साधत आहे ती पूर्णच अपूर्णच असते असली विद्या पोटापुरतीच समजावी ती समाधान देऊ शकणार नाही समाधान देणारी विद्या निराळीच आहे म्हणून लौकिक विद्येला फार महत्व देऊ नये एखादे वेळी आपल्याला वे असा संशय येतो की जगात कुठे सुख समाधान आणि आने आनंद आहे का पण तो संशय बरोबर नाही कारण ज्या गोष्टी जगात नाही त्याचे नावच कसे निघेल असमाधान याचा अर्थच समाधान नाही ते यावरून असे स्पष्ट दिसते की आधी समाधान असलेच पाहिजे दिवाळीमध्ये सुखाचे जे असेल ते आज करतो आणि दुःखाचे जे असेल ते आपण उद्यावर टाकतो याचा अर्थ असा की आपली काळजी नाहीशी झालेली नसूनही आपण आजचा दिवस चांगला कसे चांगला म्हणजे विरहित घालवतो उद्या पुन्हा काळजी आहेच पण जो भगवंताचे स्मरण ठेवेल त्याला काळजी केव्हाच नसते आजचे प्रवचन येथेच पूर्ण झाले आजचा विचार ज्याची प्रत्येक कृती रामाच्या स्मरणात होते तोच खरा रामराज्यात राहतो श्रीराम समर्थ